नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ पण एक गॅजेट व्हिडिओ होणार आहे. ह्याच्यामध्ये आपण दाखवणार आहोत प्रिंटरचं अनबॉक्सिंग आणि हा पूर्ण printer setup कसा करायचा. पहिले म्हणजे आपला नुकताच एक नवीन होमस्टे सुरू झालेला आहे आणि ह्या बिझनेस रिलेटेड खूप सारे डॉक्युमेंटचं स्कॅनिंग हे ते चालू असतं. नवीन आपल्याकडे गेस्ट जे कोणी लोक येत असतात, कस्टमर येत असतात, त्यांचे पण आपण गव्हर्नमेंट IDs वगैरे स्कॅन करण्यासाठी आणि त्याच्या कॉपी बनवण्यासाठी आपल्याला एक प्रिंटर लागतो. तर आपल्याला प्रिंटर लागणार होता आणि आपल्याच जवळच्या व्यक्तीने मला हा माझ्या एक प्रिंटर गिफ्ट केलेला आहे. सो त्यांना पण या व्हिडिओमार्फत thank you so much for gifting this amazing machine. कारण हा प्रिंटर कसा आहे, किती पॉवरफुल आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, हा आहे HPचा wireless all in one printer. ह्याचं मॉडेल नंबर जर बघायला गेलात तर मॉडेल ह्याचं नाव आहे स्मार्ट टँक 750. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ ब्लॅक अँड व्हाईट जर बघायला गेलात तर 12,000 कॉपीपर्यंत काढू शकतो आणि कलरमध्ये 8,000 कॉपीपर्यंत काढू शकतो. या बॉक्सवरती मेन्शन पण केलेलं आहे. त्याच्यानंतर वायरलेस पूर्णपणे प्रिंटर आहे हा, डबल सायडेड प्रिंटिंग आहे आणि डिफरंट टाईपच्या ज्या ह्याच्यामध्ये HPच्या स्वतःच्याच इंक आहेत आणि त्या HPच्या ह्या बॉक्ससोबत येतात. सो आपण आता ह्याचं अनबॉक्सिंग करून बघूयात बॉक्समध्ये काय काय आहे आणि पूर्णपणे सेटअप कसा करायचा याचा ते पण आपण तुम्हाला दाखवूयात. फक्त रेकॉर्ड होत आहे. आपण अभी अपना काम करणार.
आडवा.
आडवा करू.
हे खाली धर.
हा, मी हे उचलतो, बॉक्स पूर्ण उचलतो, तू बाहेर काढून घे. नाही बाबा, खेचता येत नाही.
बेटर वे दुसऱ्या साईडने पण कट करू आणि पुश करू.
पुश करू. Be right back. Smart bro. हा, मी आता काय करतो, इकडून पुश करतो.
आम्ही इकडनं करू.
तू कर तिकडनं, चल पुढे.
ये काय आला हातात?
ह्या इंक बॉटल आहेत.
Okay, let's see. Oh my god, XL size सही आहे. हे काय आहे? डेटा केबल आहेत ना?
ही डेटा केबल आहे, ही पॉवर केबल आहे.
पॉवर केबल आहे. म्हणजे laptop to laptop direct connectivity पण आहे ह्याला, लॅपटॉप थ्रू याला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी पण.
येस,
ओके,
पुढे अजून काही आहे?
बोलू का?
हा ओढ थोडा.
थांबा जरा एक मिनटं. हा, मी तिकडे ढकलतो पहिले.
एक सेकंड, हे बघ, हे इथे त्या साईडला पण दिलंय लॉक, ते काढ. काढू
हे असं करूया म्हणजे येईल ते. हे बघ आलं. ओके, आता
आता पुश कर, पुश करा, खुश रहा.
आजा भाई. पॅकेजिंग खूपच छान आहे आणि ॲमेझॉनवरून आला होता पुण्यामध्ये आणि पुण्यातून आपण इकडे आणलेलं आहे. पॅकेजिंग इतकं छान आहे की काय वाटत तर नाही कुठे काय डॅमेज वगैरे असेल.
Top notch as usual Amazon packaging.
हो, चला उघडूया. खोलो. उधर बैठ, मैं इधर बैठता है. हे पिशवीचं एक प्रकारचं
चहा घ्या आधी, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या आधी.
आमच्या व्हिडिओ आला आत, व्हिडिओ आला तिकडे, व्हिडिओ चालू आहे.
हा कुठल्या?
हाय करा.
खरंच
हो, तुम्ही कायम भरपूर व्हिडिओ मध्ये येताय आपल्या, काय हाय करा
हाय हाय करा.
नको, मी नाही हाय बी करत.
करा हो, एवढं काय.
काय नको.
सो आपला अनबॉक्सिंग मध्ये चहा पण आलेला आहे. थांबा थांबा, रिव्हील वाला शॉट येईल तिकडे. टाडा.
हमें प्रिंटर मिला है.
हे काय रे?
हे आहे टँक सिस्टीम प्रिंट हेड. हे प्रिंटरचं हेड आहे, जे ॲक्च्युअल प्रिंट करतात ते आहे I guess. हे कलर
हा अच्छा, ते मी एक युट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं, आतमध्ये लावायचे ते.
ते ॲक्च्युअल प्रिंट मारतं.
निब आहे ती पेनाची बेसिकली.
हा काय प्रकरण आहे?
हे पेपर फीडर.
अच्छा, इथून पेपर फीड करायचे काय? वरून पेपर फीड करायचे बोलतोय.
एक सेकंद.
ह्याच्यातनं हे पण करू शकतो म्हणजे आपले कोणते ते.
हे I think स्कॅनिंगसाठीचा पेपर फीडर आहे.
बरं,
इथनं स्कॅनिंगचे पेपर फीड करता येतात.
हे निघत नाही का पट्टी?
आणि हे सुद्धा स्कॅनरचंच आहे.
स्कॅनर युनिट आहे.
हां, हे ॲक्च्युअल स्कॅनर युनिट आहे.
मग हे काढूया नकोत ना,
आत्ता नको काढूया,
पण हे काढायलाच लागेल ना नंतर.
नंतर काढावं लागेल.
व्हाईल म्हणजे whenever I want to scan, हे बघ इथे फाडायचं पण आहे.
हां, स्कॅन करताना. हो,
हे असंच ठेवूया, स्कॅन करायचं, स्कॅन करायचं आणि परत असं असं ठेवून द्यायचं.
म्हणजे स्क्रॅच नाही यायचे आपल्याकडे, कारण नाही हे लॉकचं आहे ते I think.
ह्याच्यात काय इंक वगैरे नाही ना जात? हे इथे बसण्याचं आहे. ठीक आहे.
एकदा मॅन्युअल वाचलं की सगळं कळेलच आपल्याला.
आणि इकडनं पण कुठं तरी ओपन करायचा होता.
हे इथनं असेल एक.
ओपन करायचं नाही, पण ही बिजागरं इकडे आहेत, ही स्कॅनरची आहेत ना बिजागरं,
हां,
आणि त्याच्या खाली पण ही बिजागरं आहेत.
हे पेपर फिडिंग ट्रेचं आहे स्कॅनरच्या. हे इथे तू पेपर ठेवू शकतोस, ते इथे राहतात असे, इथे इथे असे.
कुठे कुठे दाख. हां, आणि हे कसलं आहे
हे स्कॅनरसाठीच आहे.
बघूया एकदा, मॅन्युअल पण चेक करू.
आणि पेपर I think इथनं बाहेर येत असेल स्कॅन होऊन.
स्कॅन होऊन, ठीक आहे.
आणि
स्कॅन होऊन बाहेर नाही येणार, स्कॅन होऊन तिथेच राहील ना डॉक्युमेंट
हां, आणि हा तुझा पेपर ट्रे आहे
आपल्या नॉर्मल ह्याचे प्रिंटिंगचा पेपरचा.
प्रिंटिंगच्या पेपरचा. आणि खालती हे, आणि हे तुझे बाहेर आलेल्या प्रिंट. बढिया चीज आहे गुरु, बढिया चीज आहे. हे इथे लेवल दिसेल तुला कलरची, ब्लॅक कलरची.
ये क्या ब्लॅक आणि ती yellow, red, Magenta आणि सियान आहेत का ते?
हे yellow, magenta and cyan. Printer को भी बाटली लगती है मेरे दोस्त.
अरे रे रे, चलो इसको अंदर डालते हैं. नाही, हा असंच राहील. आता हे उघडायचं कसं? याच्या आतमध्ये ते शाई बी टाकायचं काय काय होतं लफडं.
शाई टाकायचं, थांब एक सेकंड.
इथे कुठेतरी काहीतरी असेल नॉब बीब.
नाही हे, हां इथून.
हे बघ, इथून उघडायचं.
तू तो होशियार है.
भाई मैं तो होशियार कैसे हो गया मैं.
हे इथे कलरचे आणि इथे ब्लॅक अँड व्हाईट.
नाही, पहिलं जाऊन चला मग टाकून घेऊयात लगेच.
तिथे ठेवून टाकूया, कलर भरून हलवण्यापेक्षा ते.
त्यालाच म्हणतात ना ते, काय म्हणतात ॲक्च्युअली प्रिंट हेड का काय, ते प्रिंट हेड इथे आपल्याला दिसतंय. ह्या इथे आपल्याला पहिली गोष्ट हे काढून घ्यायचं आहे. इथे येलो,
मजेंटा.
मॅजेंटा आणि सियान ह्याचे तीन कलर्स आहेत. इकडे ब्लॅकचा एक ट्रे आहे, ह्याच्यामध्ये ब्लॅक इंक जाईल. आणि इथे आपण प्रिंटेड इन्स्टॉल करून घेणार आहोत. सो पहिले आपण ते करून घेऊयात. हे जे वरचं केसिंग आहे ह्याला इथे फिक्स राहण्यासाठी इथे पण रॅचेटचं लॉकिंग आहे आणि खाली येताना पण जेव्हा आपण इथून सोडतो तर इथून सोडून दिलं तर एकदम इझी जाण्यासाठी तिथे पण एक रॅचेटचं लॉकिंग आहे. सो खूपच एकदम प्रोफेशनली डिझाईन्ड गोष्ट आहे. आता हे रॅचेटने लॉक झालं. सो आपल्या जसं आपण कारचं बोनेट उघडून लॉक करतो, जसं आपण कारचं बोनेट उघडून लॉक करतो तशा पद्धतीने छान लॉक होतं आहे. तुम्ही एकदम इथे आरामात इंक वगैरे रिफिल करू शकता मस्तपैकी. आणि प्रिंट हेड्स पण आपण इन्स्टॉल करून घेऊयात आता याच्यामध्ये. सो या पार्टमध्ये असलेलं पॅकिंग जे होतं ते आपण काढून टाकलेलं आहे आता. आणि इथे तुम्ही बघू शकता आता हे कार्ट्रेजच म्हणतात ना याला.
याला ॲक्च्युअल टँक येतो इंकचा.
ओके, हा इंक टँक आहे ॲक्च्युली. सो कार्ट्रेज म्हणू शकत नाही आपण याला. सो हे जे टँक्स आहेत हे कलरचे टँक्स आहेत, 1 2 3. आणि इकडे आपला आहे हा ब्लॅक अँड व्हाईटवाला आहे. ह्याचं ओपनिंग मेकॅनिझम पण एकदम सोपं आहे. जो माझा थंब दिसतो इथे, इकडून प्रेस करायचा आणि जस्ट रिलीज होतं, ते ऑटोमॅटिक रिलीज होतं हे बघ. आणि इन्स्टॉल करताना आपण परत ह्याच्यात शाई टाकून झाल्यानंतर just press it, that's it. So पहिले आपण आता ब्लॅक इंक टाकून घेऊयात. आपल्याकडे ही सो ही एक ब्लॅक इंक <coughs> HPची आलेली आहे, हीच टाकायची आहे. इकडे हे आपण ओपन करून घेतली कॅप. कॅप ओपन करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये डायरेक्ट हे उपडं करायचं आहे आणि प्रेस करायचं आहे. गेली बघ शाई. सो कलरच्या बाटल्या आपण आता या पटापट एम्प्टी करून घेऊ टँकमध्ये, सो that आपल्याला फायनल प्रोसिजर ॲक्च्युली सेटअपची जी आहे, ड्रायव्हर इन्स्टॉलेशन वगैरे हे सगळं बघता येईल. आत्ता आपण एक ब्लॅक बॉटल जी होती ती ऑलरेडी एम्प्टी केलेली आहे या पार्टमध्ये, त्यात आपण लावून टाकतोय. आणि आता हे आपल्या कलरच्या बॉटल्स एम्प्टी करून घेऊ. So let start with cyan. So cyan इंडिकेशननुसार आपण त्या कॅपच्या इथेच टाकायचं आहे. सिमिलरली बॉटल फक्त उलटी करायची आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे एक मेल इन्सर्ट आहे आणि या बॉटलला फिमेल इन्सर्ट आहे. ह्याच्यात फक्त तुम्हाला एकदा हार्ड प्रेस करायचं आहे आणि इथे इंडिकेशन पण तुम्हाला दिसेल, जशी जशी बॉटल भरत जाईल तसं तसं तुम्ही आता बघू शकताय.
झाली ना एम्प्टी?
झाले झाले.
इथे दाखवा, हे बघ इथे आता हे जसे दिसतात असं होतं पहिले, पूर्णपणे एम्प्टी. आणि आता हे बघा, हे ब्लॅक इंक पूर्ण फिल झालेली आहे आणि ब्ल्यू इंक पण पूर्ण फिल झालेली आहे. ब्ल्यू म्हणजे ती सियान, सायन, सियान, व्हॉटएव्हर.
जियान.
सो आपण शाई भरून घेतली की लगेच 15 सेकंदाची ही लीड आहे, ही क्लोज करायची, झाकण लावून ठेवायचं. आणि 15 सेकंदानंतर तो जो कॅरेज असतो इंक फील्ड, तो कॅरेजमध्ये येणार आहे. आणि मध्ये आल्यानंतर मग आपल्याला हे दोन आपल्याला हे आलेले आहेत, प्रिंट हेड्स आलेले आहेत. तर ते प्रिंट हेड्स आपल्याला त्याच्यामध्ये कॅरेजमध्ये इन्स्टॉल करायचे आहेत. त्याच्या पहिले आपल्याला मेक शुअर करायचं आहे की तो कॅरेजमध्ये आला आहे आणि त्याच्यामध्ये एक ऑरेंज पीस असणार आहे, तर तो पहिले ऑरेंज पीस रिमूव्ह करून मग हे प्रिंट हेड लावायचे आहेत. लावताना पण ब्लॅक इकडे आणि कलरवाला जो आहे तो लेफ्टला, ब्लॅक आहे तो राईटला, असे लावायचे आहेत. सो आता आपण ती प्रोसेस करून घेऊयात. सो आता आपण हे उघडून घेऊयात. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तो लगेच जो हे होता कॅरेज होता तो मध्ये आला. आणि आता आपण पहिले तो जो हा ऑरेंज पार्ट दिसतोय हा ऑरेंज पार्ट रिमूव्ह करून घेऊयात, कारण तिकडे आपले प्रिंटेड जाणार आहेत. पहिले हे ब्लू बटन आहे, ब्लू बटन प्रेस करायचं म्हणजे ते रिलीज होतं आणि रिलीज झाल्यानंतर हे फक्त असं वरती करायचं. आता हे इथे लॉक झालं, ह्याच्यापेक्षा जास्ती त्याची मुवमेंट होत नाही, अजून जास्ती करू नका. हा जो ऑरेंज पार्ट आहे हा आपण रिमूव्ह करून घेऊयात हलकेच एकदम. हा डिस्कनेक्ट होऊन रिमूव्ह झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला साईडला ठेवायला सांगितलेलं आहे. हे पुल बोलतोय, काढून टाकू ना.
आणि त्याला ती प्रोटेक्टिव्ह फिल्म आहे ती पण काढावी लागेल आपल्याला. आणि त्याला कॉन्टॅक्ट पिन असतात.
ही पण काढायची ना.
हां, ते कॉन्टॅक्ट पिन असतात तिथे टच नसतं करायचं.
हे आज का कॉन्टॅक्ट पिन?
हां, त्या कॉन्टॅक्ट पिन आहेत तिथे टच नाही करायचं.
चालेल, मग आपण हे काय काढून घेऊ ना.
हां, काढून घ्यायची आणि मग इन्स्टॉल करायचं.
ही पण काढायची, अजून एक लेअर आहे फक्त ही HP लिहिली हीच.
नाही नाही, ती नाही. हां हां, आता हां, गोल्डन पिन्स आहेत, हे आता इन्स्टॉल करायचं.
अच्छा, हे गोल्डन ते तुझं हे आलं. ओके ओके, ऑल राईट. आता इन्स्टॉल कसं करायचं आणि
ही ब्लॅकवाली आहे, हे हा इकडच्या साईडला येईल.
हे वरती येईल ना ह्याप्रमाणे, ह्या ऑरेंजचा इन्सर्ट जसा होता त्याचप्रमाणे.
राईट राईट.
सो हे आता आपण इथे ब्लॅकवाली इथे इंडिकेशन पण दिलेलं आहे, ब्लॅक इकडे आणि या कलरवाला इकडे. सो आता हा पहिले आपण याच्यामध्ये इन्स्टॉल करून घेऊयात.
Okay, I think this is good. Gently आपण जास्ती दाबादाबी करायची नाही त्याच्यामध्ये, एकदम जेंटली पुश करायचं आणि पुश करून जसं बसलं तसं ठेवून द्यायचं आहे. सिमिलरली आपण आता कलरवाला जो हेड आहे हा कलरवाला हेड पण त्याच्यामध्ये इन्स्टॉल करून घेऊयात. ह्याचा पण हा पार्ट रिमूव्ह करायला लागेल ना, हे एक ही जी आहे, ठीक आहे.
प्रोटेक्टिव्ह फिल्म त्याची कॉन्टॅक्टवरची आणि ते इंकचे कव्हर आहे ते पण.
Okay,
Okay,
this will go like this, right?
Yes,
Yes sir, okay, thank you very much.
बसलं ना?
बसला I guess.
झाकण लाव. झाकण लागलं म्हणजे ओके.
झाकण लागलं म्हणजे नीट बसलेलं, आता तसंच कन्सिडर करूयात आपण. आणि आता हे काय मिटूनच घ्यायचं ना,
येस. सो हा आपला पेपर ट्रे, इथनं आपण खालनं पेपर लोड करू शकतो. ह्याच्यात आपण A5, B5, A4 आणि A4च्या वरती अजून एक साईज आहे ती लोड करू शकतो. इथे आपण पेपरची साईजप्रमाणे ॲडजस्ट करून घ्यायचं, जे पेपर लोड करणार आहोत त्याप्रमाणे.
ते काय थोडक्यात लॉकिंग मेकॅनिझम आहे का?
हा लॉकिंग मेकॅनिझम, पेपर इकडे इकडे हलून येत नाही साईज.
साईज आहे तशी, चालेल.
आता आपण इथे बघा, तुम्हाला एक बारीकसं बाणासारखं हे दिसेल, ते आपण A4च्या इथे आणून घेऊ. हे निळं दाबायचं आणि मूव्ह करायचं. हे इथे ॲडजस्ट करून घेतलं.
हा बारीक बाण तुम्ही बघू शकताय, हा बेसिकली A4चा आहे. प्रत्येक ठिकाणी इथे तुम्हाला त्या ह्या स्लॉट्स दिलेले आहेत. तो हा जो बाण आहे छोटावाला,
हा वाला, हा जो बाण दिसतोय तो तिथे तुम्ही आणलात की
हा तो त्या प्रत्येक साईजच्या अकॉर्डिंग त्या त्या ह्याच्यावरती रेषेवरती घ्यायचा की ऑटोमॅटिकली होणार आहे ते. आणि हे कसले आहेत रे? 5 × 7 A5.
हे एनव्हलप वगैरे प्रिंट करायचं झालं ना तर
हा अच्छा, ओके. म्हणजे कार्ड्स वगैरे पण प्रिंटिंगसाठी बेस्ट आहे.
हा. आणि मग एकदम सोपं काम, पेपर ठेवायचे
ओके, पेपर लोड करायचा and push it. All right,
आणि हा आहे आपला प्रिंट ज्या येतात त्याचा ट्रे, ज्या की इथे येऊन अशा थांबतील, कुठे बाहेर पडून उडू नाही येत वगैरे, त्याच्यासाठी ते ठेवलेलं आहे.
output येतं, ठीक आहे. ओके,
इथे आपण स्कॅन करू शकतो, आयदर इथे टाकून एक एक पेपर स्कॅन होऊन दुसऱ्या साईडने बाहेर येतील इथे, नाहीतर आपली जुनी पद्धत
स्कॅनिंगची.
स्कॅनिंगची.
ती इथे आहेच.
हां,
आणि हे डबल प्रिंटिंग पण होतं ना, डबल सायडेड,
डबल सायडेड प्रिंटिंग आहे. आपण आता एक काम करूया, आपण ना या, येस,
म्हणजे आपल्याला पेपर चेंज करायला लागत नाही. पण काही न करता आत्ता ऑटोमॅटिकली एक प्रिंट आली, त्याच्यामध्ये हे काहीतरी असं असणार आहे.
हे टेस्ट पेज आहे. आपण कागद टाकल्यानंतर प्रिंट व्यवस्थित येते ना हे बघण्यासाठी हे टेस्ट पेज येतं.
टेस्ट पेज स्वतः स्वतःच आला. ओके,
ह्याच्यात आपल्याला कुठे प्रिंट हेडला कुठे इश्यू नाही आहे ना किंवा कलरला इश्यू नाही आहे ना, बरोबर कलर घातलेत ना, हे कळतं.
छान आली प्रिंट.
एकदम क्लिअर प्रिंट आले.
ओके,
आता
ह्याच्यात कलर पण आहेत ना? एक मिनिट बघू.
कलर पण आहेत.
नाही, ह्याच्यात तो हा नाही आलाय.
नाही, आपण आता हे ॲक्च्युअल एक आपण हे HPचंच मॅन्युअल चेक स्कॅन करून प्रिंट करून बघू.
प्रिंट करून बघूयात.
त्याच्यात थोडेसे कलर आहेत, येत आहेत का कलर बघू.
चालेल, आपला आपण करून बघूया.
त्याच्यात
त्याच्यामध्ये येलो पण आहे, तो एक रेडचा पण ॲस्पेक्ट आहे, ऑरेंज जो काय आहे तो.
ऑरेंज पण आहे आणि ॲक्च्युअलमध्ये इंकच्या बाटल्यांचेच कलर आहेत, त्यामुळे आपल्याला ॲक्च्युअल अंदाज येईल.
होय होय, चालेल. चला, उलटी ठेवायची ना आपली, ते सेमच आहे ना, सेम थिंग्स.
हां,
आता वरून टाकायला लागेल का रे फीडर?
नाही, इथनंच पेपर इथनंच फीड होणार.
पेपरचं फिडिंग फीड मग स्कॅनिंगला वरून नाही टाकायला लागेल?
हे इथनंच आपण सिंगल पेपर आता समजा हा आपल्याला स्कॅन करायचा आहे, हा इथे ॲडजस्ट करायचा, सोडायचा.
अच्छा, तो स्कॅनसाठीच आहे, सोडायचा आहे, इथून सोडायचा. हा हां. आणि ते एक मिनिट, तो इथून बाहेर येणार ना खालून?
इथून बाहेर येऊन इथे थांबतील, त्याच्यासाठी इथे एक स्टॉपर आहे.
तिथे एक स्टॉपर आहे. वा, उत्तम आहे. म्हणजे
भाई दुनिया ऑटोमॅटिक झाली.
स्कॅन व्हायला लागलं ना.
स्कॅन व्हायला लागलं.
किंवा ती आणि एक छोटीशी ही लीड होते बघ, ही बघ इथे दिसते, कॅमेरामध्ये पण दिसते.
आणि खालती प्रिंटरने आपलं काम चालू केलेलं आहे.
Printing okay, so amazing. Wow, look at this, very nice.
त्याने बहुतेक दोन घेतलं ना, ठीक आहे.
एक ब्लॅक अँड व्हाईट सोडेल बहुतेक.
ही क्वालिटी आलेली आहे आपल्या स्कॅन करून प्रिंट केलेल्याची.
खतरनाक प्रिंटिंग आली ना. हे तुम्ही बघू शकता, इथे बाटल्यांची पण क्वालिटी इथे छान आली. पेपर क्वालिटी अजून चांगली असती तर अजून भारी प्रिंटिंग झालं असतं ना.
हां, आणि थोडंसं आपल्याला प्लेसमेंट अजून जास्त नीट जमली की
हे दोनदा बटन दाबलंच म्हणून दोन आले का?
हां, दोनदा दाबलं गेलं. पहिल्यांदा एकदा झालं नाही म्हणून आपण दोनदा दाबलं, पण तरी प्रिंट क्वालिटी एकदम उत्तम आहे.
ओके, स्कॅन, ओके, नाईस झालेलं आहे. म्हणजे स्कॅनिंग थ्रू पण आलेली आहे आणि नॉर्मल प्रिंट पण आलेली आहे.
येस, आता आपण लॅपटॉपला ड्रायव्हर इन्स्टॉल करू.
आता आपण फक्त लॅपटॉपचा सेटअप बघूयात कसं करायचं. चालेल, आणि लॅपटॉपवरून प्रिंट सोडून बघू आणि एखादं डॉक्युमेंट स्कॅन करून पण बघू PDFमध्ये.
चालेल.
ओके, ऋषी आता सेटअप करतोय. कुठे गेलो आपण पहिल्यांदा?
HPच्या वेबसाईटला 123.hp.com ही बेसिकली त्यांची सपोर्टसाठी आहे, printer setup वगैरेसाठी.
तिकडे US आणि इंग्लिश काय आलंय? म्हणजे language.
ते US English language, United स्टेट्सवाले.
Okay,
आता आपला कुठला आहे हा?
मॉडेल.
हा का वाचतोय आणि
तो त्यातलं मधलं आतलं सेट करत राहतो तो प्रिंट हेड्स.
बरं, आपला आहे स्मार्ट टँक 750.
मॉडेल कुठलं आहे आपल्या प्रिंटरचं? ऑल इन वन आहे ना?
All in one.
All in.
हे काय ऑटोमॅटिक आलं का? इन्स्टॉल HP मायक्रोसॉफ्टला रिडायरेक्ट करतोय.
हां, आता तो डायरेक्ट
रिडायरेक्ट. हे मोबाईलवर पण घेता येतं ना?
मोबाईलवरनं डायरेक्ट प्रिंट देऊ शकतो.
ओके. तर मित्रांनो, आत्ता आपण पूर्ण सॉफ्टवेअर मारलेलं आहे आणि सॉफ्टवेअर मारून झाल्यानंतर आपण प्रिंट सोडलेले आहेत. तर त्या प्रिंट्स तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रिंट्स आलेत. हे साध्याच्या पेपरावरती त्यांनी बघा किती छान प्रिंट केलेत, कलर पण तुम्ही बघू शकताय, फारच अप्रतिम म्हणजे. आणि प्रिंटिंग क्वालिटी पण किती छान आहे बघा. So HP smart tank is good to go.